टोटल दहा ते बारा आउटलेट. बॉलेर दोन लाख महिना, टू बी एच के एक लाख, राजबहादूर मिल्स. दिमोरा एक लाख, राजबहादूर मिल्स. मिल्स एक लाख, राजबहादूर मिल्स. टी टी एफ rooftop पाच हजार, बानेर. बँक स्टेज नव्वद हजार, विमाननगर अँड नॉर्थ वॉर्ड. त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार, जिमीदा धाबा पन्नास हजार, पाषाण. टोनीदा धाबा पन्नास हजार, आयरिश चाळीस हजार, टल्ली टून्स पन्नास हजार. यादी फार मोठी आहे, आहेराची यादी वाचल्यासारखी यादी आहे ही.
नियमावलीनुसार सर्व लायसन दिले
अहो मी
तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादानं ललित पाटील बाहेर
गेलेले आहेत यापूर्वी सुद्धा.
वर्मा साहेब, राजपूत साहेब, तुम्ही एवढं खोटं बोलताय, एवढं
गेला, आत आला आणि तुम्ही त्याला पकडला. काय नेक्सस बाहेर काढलं?
सर
खोटं बोलताय
निखालस खोटं बोललं
सर मी
आणि
जाते.
सर मी मी नाही, मी एक प्रशासकीय अधिकारी आहे, जबाबदारीने बोलतोय सर, मी जबाबदारीने बोलतोय, मी जबाबदारीने बोलतोय.
मीडियाच्या समोर खोटं बोलताय तुम्ही. आम्ही नाही, अजिबात नाही.
पार्किंग पण नाहीये.
नाही, विद्यापीठात गांजा कसा मिळतो? आज विद्यापीठात पोरं शिकण्यासाठी आहेत का गांजा विकण्यासाठी आहेत?
बा- बार आहे.
कसं काय होतं हे?
पंच्याहत्तर मीटरचं अंतर असतं, त्याप्रमाणे नियमावली त्या त्यावेळी वर्ष वर्षाप्रमाणे.
अहो, विद्यापीठाच्या प्रिमायसेस मध्ये गांजा सापडला साहेब, असं काय करता?
साहेब, तुम्ही आमच्यावर चला, आत्ताच्या आत्ता चला आणि आपण सर्व चेक करू किती कायदेशीर आहे तुम्हाला दाखवा. एक सुद्धा कायदेशीर नाहीये पुण्यात,
चला विमाननगरमध्ये, आम्ही तुम्हाला फिरवतो आणि ताक्या
नाही, ठीक
एक सुद्धा
दाखवतो.
आहे ना, तुम्ही
चला.
कायदेशीर नाहीये पुण्यामध्ये,
हा.
कारवाई तुम्ही तुम्हाला जे वाटतंय ऑब्जेक्शनेबल ते आम्हाला द्या लिस्ट, आम्ही कारवाई करतो तुम्हाला.
एक सुद्धा. अहो, त्यामुळे तुम्हाला इथं कशाला?